पालकमंत्री 23/11/2023 रोजी याचं उद्घाटन आले होते. त्यावेळी त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की मी 2 फुटपाथ 15 दिवसात करतो. त्या 15 ते 6 महिने गेले तरी अजून फुटपाथ बनवलेलं नाही आहे.
एवढ्या निवडणुकीचं लक्ष ठेवून हा ब्रिजचं एवढं घाईघाईत उद्घाटन केलं, पण आता लोकांची एवढी गैरसोय. आता आम्हाला जर डिला रोडला जायचं असेल तर आम्हाला पूर्ण मार्केटमध्ये जाऊन तो लोअरपरळ स्टेशनचा ब्रिज क्रॉस करून आम्हाला उतरावं लागते.
आमच्या या लोअरपरळ विभागामध्ये ब्रिज बांधताना कुठलाच विचार केला गेला नाही, म्हणजे जेणेकरून फुटपाथ दोन होत्या, दोनमधले एकतरी आम्हाला द्यायची अशी अपेक्षा होती, ती पण दिली गेली नाही. आणि तुम्ही बघाल दोन्ही बाजूला पार्किंगनी धमाल करून टाकलेली आहे. कुठेही जायचं मागच्या बाजूला माझ्या बघाल तरीसुद्धा खूप पार्किंग आहे आणि सुसाट गाड्या येत असतात, स्पीड ब्रेकरची व्यवस्था नाही आहे. एवढी आमची विनंती आहे ती सरकारने मान्य करावी.
इथे जे अनधिकृत म्हणजे आतमध्ये पब आहे आमच्याकडे, एवढ्या गाड्या लागतात ना आम्हाला, एवढ्या नागरिकांची गैरसोय होते ना, त्यांना स्वतःच्या आमच्या सोसायटीच्या गाड्या लावायला जागा नसते.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबईतील, दक्षिण मुंबईतील वेगवेगळ्या नागरी समस्यांचे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. असाच एक नागरी समस्यांचा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आता आपण लोअरपरळ पश्चिम या ठिकाणी उभे आहोत. आपण पाहू शकता हा लोअर परळचा वादग्रस्त ठरलेला हा जुना ब्रिज मोडल्यानंतर हा नवीन ब्रिज सुरू करण्यात आला आहे आणि हा ब्रिज चालू व्हायला बराच विलंब होता. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय पक्षांनी याबाबत वेळोवेळी आवाज उठवला होता. फार विलंब झालेला हा ब्रिज आहे. या ब्रिजच्या शेजारी इथे God Gift Tower म्हणून ह्या इमारती आहेत. या विभागातील एक चांगल्या इमारती म्हणून ह्या गणल्या जातात. God Gift Tower म्हणून ह्या गॉड गिफ्ट टॉवरचे रहिवासी आपल्यासोबत उभे आहेत. इथे काही ट्रॅफिकच्या, वाहतुकीच्या समस्यांचे विषय आहेत, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय. साहेब, काय विषय सांगताय तुम्ही? काय नाव आपलं?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
आणि
माझं नाव महेश कृष्णा घाग, मी God Gift Tower चा सध्या आता अध्यक्ष आहे. इथे ट्रॅफिकची एवढी समस्या आहे, एकतर ब्रिज नवीन बांधल्यामुळे काय प्रॉब्लेम होते, एक तर फुटपाथ ठेवली नाही सरकारने. एवढ्या निवडणुकीचं लक्ष ठेवून हा ब्रिजचं एवढं घाईघाईत उद्घाटन केलं, पण आता लोकांची एवढी गैरसोय. आता आम्हाला जर डिला रोडला जायचं असेल तर आम्हाला पूर्ण मार्केटमध्ये जाऊन तो लोअरपरळ स्टेशनचा ब्रिज क्रॉस करून आम्हाला उतरावं लागते. दुसरी गोष्ट, पहिले ते जुना ब्रिज असताना 2 स्पीड ब्रेकर होते, एक ब्रिज उतरताना आणि एक खालून येताना. तुम्ही बघू शकता आता हे जी बाईक चालली आहे, समोरून येणाऱ्या स्विगी म्हणा, झोमॅटो म्हणा, यांच्या गाड्या एवढ्या स्पीडने येतात, लोकांचे अक्षरशः 3-4 ॲक्सिडेंट झाले तिथे बाईकमुळे. दुसरी गोष्ट, आता इथे जे अनधिकृत म्हणजे आतमध्ये पब आहे आमच्याकडे, एवढ्या गाड्या लागतात ना आम्हाला, एवढ्या नागरिकांची गैरसोय होते ना, त्यांना स्वतःच्या आमच्या सोसायटीच्या गाड्या लावायला जागा नसते. पण आता हे इथे एसिक भवन आहे, इथे वर्षोनवर्ष आम्ही एवढ्या कंप्लेंट केल्या तरी पण अवैध पार्किंग आहे इथे, अनधिकृत पार्किंग चालू आहे इथे. कोणी येतात, गाड्या लावून जातात, खूप आम्हाला त्रास होते सोसायटीला. आमची मागणी अशी आहे की लवकरात लवकर आम्ही स्पीड ब्रेकरसाठी अर्ज पण दिलेला आहे. एक ब्रिजवर स्पीड ब्रेकर असावा आणि एक इथे आमच्या खाली रोडला एक स्पीड ब्रेकर असावा, ही आमची मागणी आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पूर्वीसारखा इथं सिग्नल होता, पूर्वी इथे सिग्नल होता, त्या सिग्नलमुळं गाड्या थांबायच्या, पण आता ह्या गाड्या थांबत नाहीत. आणि केसरकर आपले शिक्षणमंत्री केसरकर पालकमंत्री 23/11/2023 रोजी या इथे उद्घाटन आले होते. त्यावेळी त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की मी 2 फुटपाथ 15 दिवसात करतो. त्या 15 ते 6 महिने गेले तरी अजून फुटपाथ बनवलेले नाही आहे. त्याची आपण नोंद घ्यावी, हे एवढंच माझं सांगणं तुम्हाला आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
आणि स्पीड ब्रेकर.
मी सुरेश गणपत जळगावकर. आमच्या ह्या लोअरपरळ विभागामध्ये ब्रिज बांधताना कुठलाच विचार केला गेला नाही, म्हणजे जेणेकरून फुटपाथ दोन होत्या, दोनमधले एकतरी आम्हाला द्यायची अशी अपेक्षा होती, ती पण दिली गेली नाही. आणि तुम्ही बघाल दोन्ही बाजूला पार्किंगनी धमाल करून टाकलेली आहे. कुठेही जायचं मागच्या बाजूला माझ्या बघाल तरीसुद्धा खूप पार्किंग आहे आणि सुसाट गाड्या येत असतात, स्पीड ब्रेकरची व्यवस्था नाही आहे. एवढी आमची विनंती आहे ती सरकारने मान्य करावी.
स्थानिकांच्या या प्रश्नाकडे महानगरपालिका लक्ष देत नाही, अवैध पार्किंगकडे वाहतूक पोलीस लक्ष देत नाही आहेत. यांच्या तक्रारी असून देखील स्थानिकांना इथे न्याय मिळत नाही असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रशासन याकडे कधी गांभीर्याने पाहिल हे पाहावं लागेल. स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे कधी गांभीर्याने पाहतील. पालकमंत्री Deepak Kesarkar हे आपली आश्वासनं पूर्ण करत नाहीत असं देखील इथे रहिवाशांनी आपलं म्हणणं मानलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.